आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra News Live. अश्लील इशारे करणे नितीनकुमार दिनेशचंद्र उजवणे यांना भोवले, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. पोलीस सूत्रांकडून मिळाली माहितीनुसार थोडक्यात हकीकत अशी की दिनांक 6/11/2025 रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान दारव्हा आगारातील महिला कर्मचारी आपले ऑफिस कामकाज संपवून घरी जात असताना त्यांच्या पाठीमागे टू व्हीलरने जाऊन काही अंतरावर टू व्हीलर महिला कर्मचारी यांच्या समोर उभी करून त्या टू व्हीलरचा मिरर म्हणजे आरसा महिला कर्मचाऱ्यांच्या दिशेने सेट करून तोंडाने चुंबन घेतल्यासारखे अश्लील इशारे केले आणि तू जोपर्यंत माझ्या मनाप्रमाणे वागशील नाही तोपर्यंत तुला हा त्रास सहन करावा लागेल, असे म्हणून त्या महिला कर्मचाऱ्याला कार्यालयात कामकाजाच्या वेळी वाईट उद्देशाने शरीराला स्पर्श केला. अशा प्रकारे दारव्हा आगारातील महिला कर्मचारी यांनी दारव्हा पोलीस स्टेशनला लेखी तक्रार दिल्यावरून दारव्हा पोलिसांनी अपराध क्रमांक 666/2025 कलम 75(2), 78, 79 BNS अन्वये आरोपी नितीनकुमार दिनेशचंद्र उजवणे, डेपो मॅनेजर, दारव्हा आगार व्यवस्थापक यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून त्यांना दिनांक 7/11/2025 रोजी 00.57 वाजता नितीनकुमार दिनेशचंद्र उजवणे, डेपो मॅनेजर यांना अटक करण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास दारव्हा पोलीस करीत आहे. आज दिनांक 7/11/2025 आरोपीला न्यायालयात सादर केले असता विद्यमान न्यायालयाने आरोपीचा जामीन अर्ज नामंजूर करून आरोपीला MCR म्हणजे न्यायालयीन कस्टडीत पाठविली आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, दारव्हा.
दारव्हा आगार परिसरात एक महिलेसोबत जी ST महामंडळामध्ये सेवेत आहे, त्या कर्मचाऱ्यासोबत असभ्य वर्तणूक झाल्याची घटना घडली आहे. साधारणतः दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास एका महिला कर्मचाऱ्याने दारव्हा पोलीस स्टेशनला दुपारी 1 वाजताच्या दरम्यान जी घटना घडली त्याबाबत दारव्हा पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्या तक्रारीवरून दारव्हा पोलिसांनी अपराध क्रमांक 666/2025 कलम 75(2)/78/79 BNS यानुसार संबंधित नितीन कुमार दिनेश चंद्र उजवणे, वय 45, डेपो मॅनेजर दारव्हा यांच्यावर गुन्हा दाखल केला असून त्यांना आज अटक करण्यात आली असून विद्यमान न्यायालयासमोर त्यांना हजर करण्यात आले आहे. मी Maharashtra News Live करिता दिलीप कुमार चव्हाण सह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, दारव्हा, यवतमाळ.
हो. नमस्कार, मी आज दारव्हा आगार प्रमुख यांच्या कार्यालयात आहो. त्यांना काल अटक करण्यात आलेली आहे. काल ज्या तक्रार झाली त्या संदर्भात. या ठिकाणी किती लोक काम करतात? कोणी आहे का इथं? या ऑफिसमध्ये किती काम करतात? चौकशी केली असता या ठिकाणी एकही कर्मचारी योग्य ते उत्तर द्यायला हजर नाही. तुम्ही आहात का इथं? हो. किती लोक काम करतात या ऑफिसमध्ये?
इथं बडे बाबू आहे.
हा, इथं बडे बाबू. हा, कोण आहे तिथं? कोण बसतात?
उमेश चव्हाण आत्ता बाहेर घेतलं.
हो, चेन्ना चव्हाण. आणि तुम्ही?
नवरंगी.
नवरंगे. तुम्ही काय काय?
शिपाई.
शिपाई. अच्छा, काल होते का तुम्ही ड्युटीवर?
मी चप्पल आणायला बाहेर गेलो होतो.
हो का? किती वाजता गेले तुम्ही?
मी 4च्या 5 मिनिट पहिले.
हो का? अच्छा, दुपारी तुम्ही नव्हते मग इथे?
नाही.
ठीक आहे.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.